नाही, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता आलो गावी. गावी आल्यानंतर खूप मजा येते. आता गावी येण्याचं कारण म्हणजे बुद्ध जयंती, त्याचबरोबर आंबेडकर जयंती अशी आमच्याकडे संयुक्त जयंती होती. त्या अनुषंगाने आम्ही गावी आलो होतो. तर गावी आल्यावर खूप भारी वाटतं, एकदम खतरनाक. आणि आत्ता पाऊस येण्याचे चिन्ह वाटते बघा, मौसम एकदम तसाच झाला आहे. पाऊस येतोय, पाऊस म्हणजे हवा वगैरे आहे बघा, हवा वगैरे सुटले चांगली. पाऊस येतोय. पाऊस सकाळी पडला पाऊस, आत्ता तर नाही एवढा, पण आत्ता आता त्यांनी परत धरले, आता परत पाऊस येतोय. तर मंडळी आंबे वगैरे खाल्लेत का? आता आंबे वगैरे खाण्याचे दिवस आहेत मस्तपैकी. आंबे वगैरे खाणार, त्याच्यानंतर आपण मुंबई. तर मित्रांनो आता गावी सध्या पावसाचं वातावरण आहे बघा, मस्त असं धरलं आहे वातावरण. आणि गडगड पण, ढग पण खूप गडगडत आहेत. हा आमचा आंबा आहे, कलम आहे, कलम. हे आंबा बऱ्यापैकी आंबे उतरवले याच्यावरचे, अजून बाकी उतरवायचे आहेत आंबे. म्हणजे थोडेफार आता ते पाऊस वादळ वगैरे आलं ते गळतात, म्हणजे खाली पडतात असं आहे. आता काही आता कोकणामध्ये ना एक तुम्हाला ठिकाण दाखवणार बघा, आंबा असे गळतात खाली पडून, त्यामुळे असे व्यवस्थित उतरावे लागतात. आता हे आंबे पडू नयेत, म्हणजे गळू नयेत, त्यासाठी ना आपल्या कोकणामध्ये ना आंब्याला ठिकाणी असं केलं जातं. हे कोणाला माहिती असेल तर कमेंट करा. आपल्या कोकणातल्या बऱ्याच लोकांना माहिती असेल की काय चिन्ह आहे ते. तर हे बघा, आंबे जास्त गळू नयेत ना, म्हणून आंब्याला असं आपण थोडंसं कोयतीने त्याचे हे भाग करत असतो बघा, असं आहे. तर कोणाकोणाकडे असं करतात मंडळी नक्की कमेंट करून सांगा. हा आंबा आहे, अजून बाहेर मस्त लागले खूप. बरेचसे आंबे आपण उतरवले आणि आता आंबे थोडेसे ठेवलेत, ठेवले म्हणजे थोडेसे कच्चे होते अजून. बघा एक आंबे झाडावरतीच पिकला आहे, मस्त फळ. आडीचे आंबे, आडीचे आंबे कोणी कोणी खाल्लेत तर ते नक्की सांगा कमेंट करून. हे आपण आंबे पेंड्यामध्ये ठेवतो, म्हणजे गरम होतात आंबे आणि खूप मस्त पिकतात, एकदम असे एकदम स्लाइस निघतात, खूप मस्त निघतात. आणि काजू देखील आपण लावलेले आणि तीन चार वर्ष झाली या काजूला, तर बऱ्यापैकी ती मोहरले, त्यावरती थोडासा मोहर देखील आला आंबा.
आणि हे बघा आंबा काढते, एकदम हाताजवळ आंबा आलेला आहे. खूप जुना क-, एक कलम खूप जुना आहे, पण आता आंबे म्हणजे तीन चार तीन वर्षांनी एकदा कलम लागतं, खूप मस्त लागतं, फुल भरून येतो एकदम आंबे.
वरती जा.
आंबे गळतात जवळजवळ आतापर्यंत शंभर ते दीडशे आंबे, जास्त पाचशे आंबे गिरले. बघा आंबा काढते, त्या हाताला भेटत नाही आंबा, आहे हाताजवळ आहे पण तो भेटत नाही, थोडा उंच आहे असं आहे. भेटला का? अरे कच्चा अजून तो पिकला नाही. तर मंडळी असं आहे, आंबे गावाला आल्यानंतर आंबे आपल्याला भरपूर चांगले खायला मिळतात. इथे मजा असते, आंबे काजू फणस बास. त्याच्या व्यतिरिक्त आपण इकडे गावी काय जास्त आपल्याला कोकणामध्ये जास्त काय नाही असतं, भात शेती असते, त्याच्या व्यतिरिक्त आंबे काजू फणस. तर बघा शेवटी फायनली भेटला आंबा आणि काढलेला आंबा काढते.
इकडे दोन आंबे तो पण
पहिल्यांदा झाले कोकणात, पहिल्यांदा झाले ती, आणि आंबे तोडते ते पण कच्चे आंबे काढला नाहीत. <laughs> आंबे कच्चे काढला नाहीत, आता ते पिकतील तेव्हा पिकले नाहीत, पिकले नाहीत आलेले आंबे थोडेफार पिकलेले आहेत, ते पिकतील अजून, ते अजून पिकलेच नाही, पण खतरनाक वास मस्त येतो आंब्याचा एकदम.
कच्चे नाही.
तर कलमी आंबा आहे, कलमी आंबा खायला खूप भारी वाटतो. तर अशा प्रकारचा आंबे वगैरे खायला कोकणामध्ये आल्यानंतर मंडळी भेटतात. मस्त वातावरण आहे एकदम खतरनाक. ह्याच्यामध्ये आपण जेवण पण खूप जातं गावाला आल्यानंतर, एकदम मस्त वाटतं. आणि मुंबईला आपली सगळी धावपळ असते, सकाळी उठा कामाला जावा, कामावरून या, सकाळी उठा कामाला जावा कामावरून, ह्या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला थोडासा आराम भेटावा यासाठी आपण गावाला येतो.
तो एक आंबा काढायचा.
दोन चार दिवस आराम करून मस्तपैकी परत मुंबईला जातो. तर हे गावाला आल्यानंतर आपल्याला असं खायला काय नाही काय नाही वेगवेगळ्या प्रकारचं मिळतं. तर मंडळी बरीचशी झाडं आहेत, मागे ती तुम्हाला दाखवतो. हां, हा गावठी आपला हा गेट आहे, हा खूप गेट आपला मौल्यवान गेट आहे. आणि हे अशी त्याच्यात हे लॉक असतं, जे ह्याला शिराटे बोलतात, ह्या वनस्पतीला असे ह्याला ह्याला शिराटे बोलतात. आणि ह्याचा एक असा हा दरवाजा बनवला जातो. आणि ही अशी त्याची आणि ही कुंपण देखील अशी बनवली जाईल, मस्त वाटतं एकदम कुंपण. आ हो.
मीठ घातलं आणि आगोटाची तयारी ही या पद्धतीने केलं जाते. कारण गावाकडे गावाकडे असं हे नाही केलं जात, काय द्यावं ते जास्त गॅस यूज करत नाही आपण. मुंबईला या मुंबई साईडला आपण गॅस जास्त यूज करतो, इकडे गावाकडे जास्त गॅस यूज करत नाही. त्यासाठी हे असे लाकडं वगैरे गोळा करून ठेवले जातात. हे जवळजवळ अगोदरच म्हणजे ज्यावेळेला उन्हाळा चालू होतो त्यावेळेला थोडी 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 लाकडं जमा करून ती अशी लाकडं भरून ठेवली जातात, जेणेकरून पावसातून आपल्याला ती लाकडं वापरता येतील, यूज करता येतील. आणि हा आहे पेरू, हे बघा हा पेरू भरला होता, पण आता सध्या पेरू काढलेले ते सगळे. हे बघा पेरू काढलेले. ही सुपारी, नारळ आहे, नारळीवरती नारळ देखील लागलेत, अजून कच्चे आहेत नारळ. पोपळे इकडे आपण पाणी झाडांना पाणी वगैरे घालण्यासाठी आपण ही टाकी ठेवली अशी. नंतर ही पोपळी आहे बघा, हे झाड, ही पण पोपळी म्हणजे सुपारीची झाडं, बऱ्यापैकी सुपारीची झाडं आपल्याकडे होतात चांगली व्यवस्थित. बऱ्यापैकी लिंब लागले ते बघा, खूप सारे लिंब लागलेले आहेत तिकडे. मस्त एवढं आहे वातावरण बघा, म्हणलंय भारी एकदम वातावरण झालेलं आहे, खतरनाक एकदम. असं सगळं आहे, वातावरण छान झालेलं आहे. आणि मम्मी देखील आलेलं आहे. मम्मी हाय कर ना.
हाय. आंबा वर या.
<laughs> आंबे भरपूर आहेत, भरपूर आंबे आहेत.
कलमी आंबा आहेत. बघ.
हे आपल्याकडे हे फणस आहेत, फणस पण खूप लागले, फणस पण भरपूर लागलेले आहेत मस्त एकदम. ही आपल्याकडे केळीची आहे, केळं लागली, एकच आहे सध्या, केळ भरपूर होते पण ते कापून टाकल्यावर सगळी गुरं वाट लावून टाकतात. आणि हा केळीचा कोंब आहे, याची मस्त म्हणजे भाजी मस्त होते, खतरनाक भाजी होते, खायला आवडते. बस बारीक केळी लागलेत, अजून ते मोठे व्हायचे आहेत भरपूर. ही आबोलीची झाड आहेत, आबोलीचं फूल वगैरे येतं. हे गावच्या मुलींचं म्हणजे आपल्या गावच्या मुलांचं वगैरे मुलींचं सॉरी हे आवडतं फूल. हे जास्तीत जास्त आपल्या मुली गावच्या या अबोली फुलाचा गजरा देखील हे करतात. तेव्हा ती लिंब अजून लागले तिकडे.
आणि तो तिथे हे आहे, अननस आहे, तिथे एक केळीचे झाड आहे आणि हे देखील आंब्याचं झाड आहे. इकडे आंब्याचं झाड आहे पण अशी बऱ्यापैकी हे बघा, चहा चहाची पात देखील आहे. म्हणजे चहा म्हणजे चहामध्ये जी गवती चहा आपण बनवतो त्याची पात देखील आहे. अशा सगळ्या मंडळी आहे. तर बऱ्यापैकी झाडं आपल्याकडे आहेत आणि म्हणजे जे लागतं ते थोडंफार लागतं, पण आंबे वगैरे हा प्रकार लागतोच म्हणा, हे एक सीझनला आपल्याला खायला मिळतात. आता तर नाही, आता भरपूर आहेत आंबे, पण आंबे खाऊन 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 भरपूर हे झाले, तरी पण ते सीझनला लागतात, मध्येच काय लागत नाही. आणि असे बऱ्यापैकी आपण थोडी छोटी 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 झाडं, हे बघा हे अळूचे झाड हे पण आहे, अळूची झाड आहे, अळूवड्या आपण अळूवड्या वगैरे बनवतो यासाठी देखील हे अळूची झाडं वगैरे लावून ठेवलेली आहेत. तर असं बऱ्यापैकी आपण इथं हे करून ठेवतो, झाडं वगैरे लावून ठेवतो जेणेकरून ते खायला आणि गावाकडे आपल्या बऱ्यापैकी खायला मिळतात. मुंबईला आपण काय बिल्डिंगच्या साईडला इकडे तिकडे काय करू शकत नाही, हे आपण एका रूममध्ये जाऊ शकतो. पण गावाकडे गावात आपल्या घराच्या परिसरामध्ये या घराच्या साईडला बऱ्यापैकी आपण झाडं वगैरे सगळं लावू शकतो. चला मंडळी, आता वादळ वगैरे खूप आलं आहे बघा. तर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.